सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
एरंडोल तालुक्यातील कासोदा पोलीस स्टेशन हद्दीतील कासोदा गावाला लागून असलेल्या बांभोरी शिवारात गालापूर रोडवर फैजल शेख यांच्या शेतात काही इसम जुगाराचा खेळ खेळत असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांना मिळाल्याने त्यांनी पोलीस कर्मचारी अखिल मुजावर, समाधान तोंडे, प्रशांत पगारे, कुणाल देवरे, योगेश पाटील असे पथक रवाना केले. सदर पथक बातमीप्रमाणे गेले असता गालापूर रोडच्या कडेला वाहने उभी करून फैजल शेख यांच्या शेताला लागून असलेल्या नाल्याकाठी काही इसम जमिनीवर बसून घोळका करून पैसे टाकून पत्त्याचा खेळ खेळताना दिसले. त्यांच्यावर छापा टाकून कारवाई करण्यात आली आहे. सदर पकडलेल्या इसमांमध्ये शेख फारुख शेख नबी वयवर्ष 50, शेख शहीद शेख रफीक वयवर्ष 40, शेख निजाम शेख सिराज वयवर्ष 52, तस्लीम सुलेमान खान वयवर्ष 57, शेख हमीद शेख शौकत वयवर्ष 43, शेख हमीद शेख अमीर वयवर्ष 40, शेख मुस्ताक खान अमीर खान वयवर्ष 40, सर्वे राहणार कासोदा तालुका एरंडोल जिल्हा जळगाव अशांचा समावेश असून त्यांच्या अंगझडतीत व घोळक्यातून 3380 रुपये रोख, 22,000 रुपये किमतीचे मोबाईल व 1,40,000 रुपये किमतीच्या 3 मोटरसायकल असा एकूण 1,66,030 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्यावर समाधान तोंडे यांच्या फिर्यादीवरून सदर इसमाविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या आदेशानुसार वाप्पार पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विजय ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोलीस कर्मचारी अखिल मुजावर, समाधान तोंडे, प्रशांत पगारे, कुणाल देवरे, योगेश पाटील अशांनी केली आहे. अशी माहिती निलेश दिवाण सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक कासोदा पोलीस स्टेशन यांनी दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.